त्यांना एक आव्हान करतो की हा देश तुमच्या एकट्या बापाचा नाही एकट्या भाजपचा नाही हा देश सर्व धर्म सर्वसमभाव या धर्मनिरपेक्ष तत्वावर या ठिकाणी ते दिलेलं आहे बाबासाहेबांनी जी घटना दिली त्या घटनेच्या आधारे हा देश चाललेला आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी कोण करत असेल एका धर्माला टीका टिप्पणी करून त्यांच्यावर आणण्याचा अन्न करण्याचा प्रयत्न करत असेल या ठिकाणी ख्रिश्चन समाजाच्या पाठीमागं आमच्या दलित समाज बहु बहुजन समाज आणि इतर समाजसुद्धा या ठिकाणी त्यांच्यासोबत आहे त्यामुळं जर त्यांच्या एका कार्यकर्त्या साधे खर्चतलं तरी ख्रिश्चन समाजाच्या माणसाला तरी त्या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना या ठिकाणी गप्प बसणार नाही खून करणं मारामारी करणं किंवा मर्डर करणं तर खूप लांबची गोष्ट आहे ही गोष्ट या ठिकाणी गोपीचंद पडळ जर या ठिकाणी कोण मारत असेल तर त्याला मी अकरा लाखाचं बक्षीस देतो आणि जर साधा ख्रिश्चन माणूस असेल त्याला मानत असेल त्याला पाच लाखाचं बक्षीस देतो अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे हे वक्तव्य खऱ्या अर्थाने एका हुकुमशाही पद्धतीचं वक्तव्य आहे याची नोंद या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी घ्यावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी त्यांना या ठिकाणी त्यांचं सदस्यत्व करावं अशी आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मागणी केलेली आहे